जरी एक नंबर केला तरी बी गर्वाचा असा काय आनंद उत्साह करू नका की दुसऱ्याला का वाईट वाटत. हिंद केसरी सरदारला आणि रोमनला शिकवलेला गुरु. अरे बिनजोड त्यांच्या जेवढ्या झाल्या सरदार आणि रोमनला पहिलं पहिलं गुलाल त्या राजाचा आहे.
तर हां.
मोठा अभिमान म्हणजे एकच सांगतो की जी मी तयार केली, म्या बनवून त्याच्यावर माडी बांधली. महत्वाचा विषय, मी हिंदकेसरीची बैल म्या बारक्यापणापासून हाणून ती हिंदकेसरी केली. पहिलाच अड्डा आमचा 1 रुपयात नोंदणी केली होती, आमच्याकडे पैसे नव्हतं म्हणून 1000 वाचायसाठी आम्ही पहाटे 4ला 5ला गाडी घेऊन पहिली नोंद आहे आमची. जुदोमधनं मी विभागापर्यंत गेलो. हिंदकेसरी किताब आपला सगळ्यांच्या आशीर्वादानं लागला. माझ्या गावाला किताब नव्हता, ते मिळाला. 15 वर्षाचं वय होतं तेव्हा आपलं घरी येऊन सांगितले एक वयस्कर लोकांनी, परिस्थिती गरीब आहे पण घाला आपलं तालमीत कुस्ती चांगली करतोय.
तर मग हां.
टिकली लागायची त्यावेळी दुसरा बसवा. एक बांधमध्ये होता डोसके, एकदा छकडा उडला होता. तेव्हा डोळं झाकलं की पुढच्यानी ह्यो आता ह्यातनं राहत नाही पडणार. टर्केलच्या टावेला पैसे गोळा केले. शेवटच्या क्षणाला मी म्हणजे झाली कुस्ती माझा निकाल माझ्यासारखा झाला. तेव्हा गावानं बी त्यावेळी बी आत्ता जसा जल्लोष केला कालच्या मिरवणुकीत तसा जल्लोष त्यावेळी शिट्टी मारली होती.
मिरवणुकीत. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. दिनांक 27 डिसेंबर 2024 पुसेगाव येथे जे मानाचं भारतातील प्रथम मानाचं हिंदकेसरी मैदान झालेलं, त्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी हिंदकेसरी बारीक ड्रायव्हर सुरूरचे आहेत, सुरुल, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं त्या दिवशी आपल्या ह्याचं बैलांचं?
नियोजन ही गाडी तर पळतच होती आणि त्यात महत्वाचा विषय लय जण पूर्ण आपलं मालकच नियोजन करते ते ड्रायव्हर म्हणजे माझ्या सल्ल्यानं आपलं नियोजन होतंय किंवा त्यांच्या दोघांच्या सल्ल्यानं गाडी एकत्र होती असं नियोजन झालं होतं. मला आधी 2 दिवस सांगितलं पुसेगावला जायचं, तर म्हटलं कोणचं काय, तर हाय तीच गाडी घरची आणायची आपली कायम पळते. म्हटलं कसं कसं एवढ्या गर्दीला काय होईल विषय. 2 गाड्या म्हणली डबल गाडी टाकू, गाडी जिथं मध्ये निघेल तिथं गटाला तरी हाणू, मग बाय चान्स पुढचा विषय काय राहील ते बघितलं सीम.
मग गाडी गटाला वगैरे कशी पडली?
गटाला 5 नंबर तास निघालं 26व्या गटात. गाडी चांगलीच पळाली, म्हणजे 12 गाडी पुरा गट म्हणजे तो 12च्या 12 गाड्या पळाल्या त्या गटाला, विशेष म्हणजे सगळ्या गाड्या झुपल्या गेल्या.
आणि सेमीला पण हे झालं
हा सेमीला बी 3 नंबर तास निघालं, गाड्या 2 सपोर्टला भेटल्या बाहेरनं, चांगली गाडी सेमीला बी पळाली, सामना दिला आपल्याला.
आणि सामना दिल्यानंतर मग तुम्ही फायनलला हे झाला.
हा फायनलला
मग फायनलला मनात काय वाटत होतं किंवा काय एक नंबर करू असं काय वाटत होतं का काय?
असं काय नाही की चॅलेंज काय नव्हता की एक नंबरचा चॅलेंज आपल्या डोक्यात नव्हता. आपलं गाडी समोर येऊन एक 3-4 नंबरचा अपेक्षा होती गाडीला, जर जास्तच मध्ये असतं तर कॉन्फिडन्स वाटला असता, पण एकच गाडी बाहेर होती. आमचा डावीचा बैल काय पब्लिकचा नव्हता,
आणि आता तुमच्या नावापुढं हिंदकेसरी लागले, काय सांगाल त्याविषयी?
हिंदकेसरी किताब आपला सगळ्यांच्या आशीर्वादानं लागला. माझ्या गावाला किताब नव्हता, तो मिळाला माझ्या म्हणजे सगळ्यांच्या बैलांच्या असं गतीमुळे आपलं पळाली बैल चांगली, त्यातनं झाला.
आणि तुमचं शिक्षण वगैरे कसं काय झालं, काय कुठं कुठं शाळेला होता, काय कुठली शाळा आहे तुमची?
मी पहिलं शिक्षण म्हणजे गावातच झालं आणि नववी दहावी इस्लामपुरात आपलं तालमीत ठेवलं होतं मला, कुस्ती करीत होतो.
गावातच.
मग तालमीत नववी दहावी झाली.
हा तालमीचा नाद म्हणजे कुस्तीचा नाद कधी लागला तुम्हाला?
कुस्तीचा नाद म्हणजे तशी गावाचा न कुस्तीच्या बाबतीत पंढरी आहे. म्हणजे आमच्या सुरुलगाव.
सुरुलगाव.
त्यावेळी म्हणजे मी तालमीत होतो त्यावेळी एका तालमीत आमच्या 13-14 किटल्या म्हणजे इकडं गावाकडं दुधाचे येत होते. आम्ही 14-15 जण एका तालमीत होतो. असे 2-3 तालमीत आमची पोरं विभागून होती. ज्याच्या सोयीनं जे होते राजाराम बापूला होती, काय जाधव कडेला होती, काय कोल्हापूर.
म्हणजे प्रत्येक घर म्हणजे प्रत्येकाच्या घरात जे आपल्या रूममध्ये त्यांच्याकडनं घरनं दुधाचं वगैरे येत होतं.
हा, दूध घरनं येत होतं, वडापावली आणायची तर दगडू.
हा कुस्तीचा तुम्हाला नाद कसा काय लागला काय?
कुस्ती काय म्हणतोय पंढरी जायत मग बारका असताना तू तो तालमीत गेला, हा गेला, त्याच्या नादनं आपण जायचं. मग
पहिली कुस्ती कशी काय झालेली काय?
कुस्ती चांगली झाली. मग त्या नादानं काय वयस्कर मंडळी होती, त्यांनी घरात येऊन सांगितले की बाबा मुलगा चांगला खेळतोय.
साधारण वय तेव्हा किती होतं काय?
वय 8वीच्या दरम्यान म्हणजे 14-15 वर्षाचं वय होतं तेव्हा आपलं घरी येऊन सांगितले एक वयस्कर लोकांनी, परिस्थिती गरीब आहे पण घाला आपलं तालमीत, कुस्ती चांगली करतोय, काहीतरी करील गावाचं नाव.
आणि मग तिथनं नंतर मग तुम्ही कुस्ती क्षेत्रात हे झाला.
कुस्ती क्षेत्रात गेलो.
मग त्यातली कुठली अशी कुस्ती आठवते की बाबा तुम्हाला ती बाबा माझ्या आयुष्यभर अजून कायम स्मरणात आहे काय?
गावातच माझ्या कुस्ती झाली सुरुलमध्ये. कोल्हापूरवाल्यावर कुस्ती होती. माझा 60 किलो बोजा होता, म्हणजे 55 किलो.
55 ते 60 वजनी गटात.
नाही, वजनी गटात मला म्हणजे कुस्ती लवकर कोण करीत नव्हतं. गाड्या कुस्त्या जोडूनच होत्या. मग कोल्हापूरवाल्यावर एका कुस्ती लागली,
आणि मग त्यातनं
त्याचा 65-70 किलो बोजा होता. दोघं बी रेड्या राड्या अगदी ओळखत नव्हतं असं झालं. आणि शेवटच्या क्षणाला मी म्हणजे झाली कुस्ती, माझा निकाल माझ्यासारखा झाला. तेव्हा गावानं बी त्यावेळी बी आत्ता जसा जल्लोष केला कालच्या मिरवणुकीत, तसा जल्लोष त्यावेळी शिट्टी मारली होती.
मिरवणुकीत आणि पूर्ण पब्लिकमधून
आणि बक्षीस म्हणशीला तर असं टर्केलच्या टावेला पैसे गोळा केले
टावेल भरूनच.
टावेल बरोबर.
म्हणजे तेव्हा काय एवढं असं ट्रॉफी वगैरे काय नव्हत्या, पैसे द्यायची माणसं.
हा, माझ्या चुलत्यांच्या डोळ्यात पाणी आलं त्यावेळी ती कुस्ती बघून, रडलं चुलत.
आणि त्यानंतर मग कुस्तीतनं तुम्ही इकडं बैलगाडी क्षेत्रात कसं काय हे झालं काय?
बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मी कुस्तीत होतो. थोरला बंधुराज आपलं ही शेती वगैरे आई वडिलांनी ती सांभाळत होती तिथं, आणि मला आपलं तिकडं तालीम आणि शाळेच.
शाळेत.
मग परत ते जरा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटमध्ये ते वारलं, एक्सपायर झाला.
हम्म.
मग परत मला तिथनं पाठीमागे यावं लागलं.
सगळं सोडून.
मग परत शेतीला तुम्ही हे.
हा, परत शेतीला पण अनुभव काय नव्हता, बैल झोपायचा बी अनुभव नव्हता.
हां.
आवत हाणायचं कसं, किती ते काय, म्हणजे कुठलं आवत कसं चालेल काय अनुभव.
कुठला बैल किती चालेल काय.
हा, त्यावेळी आमचे आपले हे मधुकर पाटील म्हणून मित्र आहेत, बंडू पंत म्हणते ते गावात, त्यांनी आपला सपोर्ट केला. माझे लहानपणीपासून मित्र होते ते.
आणि त्यांच्याबरोबर तुम्ही ह्याला पण जायचा मैदानावर.
मैदानाला जाय ते त्यावेळी गाडी हाणायचे आणि त्यासनी कुठं 10-5 रुपये बक्षीस असं द्यायचे. त्याचा आम्ही कुठं काकडी खा असा एकदम नॉर्मल आमचं जीवन होतं.
म्हणजे ते नाद म्हणून बघायला जायचं तेव्हा.
नाद म्हणून त्यांच्या ती हाणायचे ते, म्हणजे स्वतः ती गाडी हाणायची, पण बघाय आम्ही जायचं त्यांच्या.
हां, तेच की बघायला त्यांचं काय.
हम्म.
म्हणजे त्यांचंच आत्ता म्हणजे थोडंफार तेव्हा शिकलेलं आत्ता कामी आलं का काय?
100%. आणि त्यांची एक इच्छा होती की कुठंतरी मी नाव करेल, मला नाही त्यांचं शिक्षण चांगलं झालंय. परत ते त्यांच्या व्यवसायाकडं नोकरीकडं वळलं आणि आम्ही काय नाही, आम्ही ह्यातच राहिलो, पण काहीतरी नाव करेल म्हणून.
गाडी तुम्ही फेरायला हाणाय जायचा म्हणजे पहिले काय म्हणजे सुरुवात कशी काय इकडे ह्याची झाली?
मी काय या शेतीचं लय आपल्याला जमाना किंवा मिळेना, पूर्णपणे बागाना म्हणले आपलं काहीतरी व्यवसाय म्हणून छोटा हत्ती घेतला एक जुना. मग त्यातनं भाडी लागायची मला सगळी अशी बैलांचीच, आणि शेणाची गाडी असल्यामुळे कोण बाकी कशाला भाड्याला स्पेशल कोण सांगित नव्हतं.
बैल आपलं टेपत आपल्या ह्याच्यात भरायचा.
म्हणजे जनावराच्याच व्यवसाय. हा, टेम्पोत भरायचं, मैदानला जायचं. मग मैदानला पहिला जायचं, सुट्टी सुट्टी करायला जायचं किंवा छकडा उचलायचा. मग ती माणसं काय म्हणाय, फेरायला गेलं तर ह्यो माणूस आपल्याला करू लागतोय, म्हणजे धरू लागतोय, ह्याला भाड्याला सांगितलं तर दोन फायदे होते ती.
म्हणजे दोन्ही बी काम म्हणजे गाडी म्हणजे माणूस तिथं हे होत होतं म्हणजे एक हा.
हा हा, मिळतोय एक एक्स्ट्रा माणूस कामासाठी उपलब्ध होतोय असं. मग परत एकांवर प्रॉब्लेम यायला लागले, फेऱ्याला बसवायला लागले. मग ते
मग पहिला फेरा आठवतोय का बाबा कुठल्या बैलाचा होता काय?
पहिला फेरा म्हणजे आता महाशिवरात्रीला यात्रा आहे.
हा.
मग महाशिवरात्रीला पहिलं अजून बी मोठी जत्रा भरते आमची, जबरदस्त जत्रा, बडाव बिडाव काय फायनल न.
ते तुमच्या यात्रेत सगळे ते बैल येतात ते सगळे सुरुलचेच.
हा, आंबील गाडी काय नंबर वगैरे काय नसतो, आपलं हवस असते.
हा, माहिती.
मग आमची बडावच ही नाही, आपली शेतीची बडाव न्यायची, पळवायची. हाय तिथं आता बैल आमची ही दोन.
हा, मग त्यातनं तुमचं डेअरिंग वाढत.
डेअरिंग वाढत गेलं. मग परत मला जास्त करून भाडं असायचं तर विजय मानेच ओझर्डे, मोठेगावचा सुंदर वगैरे बैल झाली त्याच्यापाशी.
ओझर्डे. मग ते पहिल्यांदा तीन फेऱ्याच्या ह्याच्यात मग कधी बसला गाडीवर काय?
तीन पेऱ्याच्या ह्याच्यात म्हणजे आयतोड खुर्दला यात्रेच्या अड्ड्याचं नियोजन, मैदानचं नियोजन झालं होतं. मग त्यांची बी बैल पळायची, विशाल शेठची बैल इजूबशी, मोठेगावचा सुंदर आणि गंगा म्हणून गंगा, ही दोन बैल पण दोन्ही बी आतली बैल.
मोठे गावचं सुंदर.
आणि तवा गट म्हणजे यात्रेला दाट आठ 3 न 4 न गट, तेव्हा गाडी बाहेरनं पडली होती. मग ते मोठे पब्लिकनं हाणायची कशी काय असं म्हणजे, तर ते हाणायची म्हणली.
पब्लिकनं.
मग बैल मोठेगाव सुंदर टाकला बाहेरनं, आतला असून बाहेरनं पळवला. मग एक बांधमध्ये होता डोसके, एकदा छकडा उडला होता. तेव्हा डोळं झाकलं की पुढच्यानी ह्यो आता ह्यातनं राहत नाही, पडणार 100%. पण नाही लागली गटाला गाडी परत आणि सीमी गाडी ह्याला पडली.
मग त्या सिच्युएशनला कसं काय हँडल केलं का? अनुभव कामी आला का काय?
नाही, ते भीती तर वाटली होती. छकडा लांब वर गेला होता असा स्पीडनं वर उचलला होता.
हां, म्हणजे उडालं.
बैल मोठी लय, औंढानं छकडं उचलून जायत होतं आणि त्यात बांध लागल्यावर लय सपोर्ट लागला वर.
हां,
परत आणि सीमीला गाडी बाहेरनच पडली. परत सीमीला मार खाल्ला गाडीनं, गट काढला. परत दुसरा मैदान पडलं इस्लामपूरला आनंदराव पवारांचं.
दुसरं इस्लामपूर.
त्या तिथं म्हणजे त्या अड्ड्यात भारतनं सुंदरने एक केला आणि आम्ही हाय त्या गाडीवर चार केला.
एक केला.
पण तिथं आमच्या नशिबानं गाडी तिन्ही फेर आमच्या मध्ये निघाली.
आणि मग त्यानंतर
पहिलाच गुलाल माझा तो इस्लामपूरच्या अड्ड्यात, पहिला गुलाल मोठ्या गाडीतला.
इस्लामपुरातला पहिला गोला. काय वाटलेलं तेव्हा म्हणजे?
म्हणजे असं ह्या जोड गाडी आहे त्या कान्याला काना इकडे हाणायचं की बडाव बैलांच्या, फक्त लाईव्ह व्हिडिओला किंवा असं पब्लिसिटीतला गुलाल म्हटलं तर माझा पहिला इस्लामपूरचा.
पब्लिसिटी. इस्लामपुरात. तेव्हा काय वाटलेलं म्हणजे काय म्हणजे हे वाटत होतं आतून?
वाटत होतं म्हणजे मी नाहीच म्हणजे गाडी हाणायला नकोच म्हणत होतो का, तर ते विजय माने आणि सागर सूर्यवंशी म्हणजे दोन वजरडे पोरं आहेत, तिने का नाही सपोर्ट केलं म्हणजे ही केलं. मी नको म्हणायचं, मला काय यातला अनुभव नाही, मोठी एवढी बैल तुमची आणि बैल महत्वाचा विषय शेटच्या इथं उद्या शेट काय म्हणाय नको की कसला ड्रायव्हर बसवलास, काय केलंस, तुम्हाला काय कुठलं बोलणं हा नको.
असं हे बोलणं नको किंवा
तर नाही म्हणले काय बोलायचं, आम्ही आहे, तू बस. आणि एकच सल्ला विजय मान्याची बैल मी आज 5-7 वर्ष झाला आणतोय, सल्ला एकच त्या पोराला की गाडी जर टच अशी कोणाची आली असली गटात सीमेत तर एकच गोष्ट सांगतो की गाडी बाबा कडपातूर हाण, याच्या व्यतिरिक्त ते असं कर तसं कर
गटात म्हणजे जी आजकाल जे निकालात आल्यावर उभे राहतात तसलं काय करू नको.
हा करू नको. आणि जरी एक नंबर केला तरी बी गर्वाचा असा काय आनंद उत्साह करू नका की दुसऱ्याला का वाईट वाटेल, वाईट वाटेल, कधीच करू नको.
दुसऱ्याला वाईट वाट.
संयम काय असतो ते शिकायचं त्याच्याकडनं, जबरदस्त
म्हणजे त्यांच्याकडनं विजय मानेंकडनं तुम्ही संयमाचं शिकला.
संयम शिकलो.
त्यामुळेच काल ते जरा मिरवणुकीत पण वाटत होतं जरा.
हा, म्हणजे संयम काय असतो ते त्यांना सांगितलं, बाबा चढ उतार येतो.
कारण का जर कुस्ती म्हणलं तर कुस्तीतली माणसं जर थोडेसे ॲग्रेसिव्ह म्हणजे हे असतात, पण तसं तुमच्याकडे बघून वाटत नाही.
हा ताप नाही नाही नाही, असाही टायमाला मी भरपूर आहे तसा हे, पण असं नाही की हार झाली एखाद्याची म्हणून त्याच्या पुढे नाचावं.
हां हां हां. म्हणजे कुणाला म्हणजे वाईट वाटेल आपलं.
हा, किंवा आपली हार झाली म्हणून तो जिंकलाय त्याच्याकडे जायचं नाही असं नाही. मी ते जातो, जवळ जातो, खातो त्याच्यापाशी, काय चहा पाणी करतो, जरी तुमच्याकडनं हरलो असलो तरी.
मग हे कुठनं आतनं कुठनं आलं, त्यांनी शिकवलं आणि अजून?
हो, त्यानंच. संयम पाळायचा असला तर शिकवायचा विजय माने.
आणि मग त्यानंतर कुठलं हे झालं मग? परत मैदान.
नाही, परत मग रुटीन लागतच गेलं आमचं हे.
मग त्यानंतर कुठली आणली गाडी तुम्ही परत मग?
मग त्यानंतर विजय मानेला म्हणजे माझा एक बैल विकला होता मी आणि तो परत रिटर्न माग घेतला. लंपी झाला म्हणून ते मालकाचा फोन आला की बैल द्यायचा आहे आता. मग ते लंपी नुसता बंद झाला होता ना, तो बैल आम्ही पाठीमाग घेतला. मग विजय माने आणि ते परत शेट यायचे होते, ते कोरेगावला गेले तर, आणि मी ते एकच बैल घेऊन एकटाच गाडीतनं सेकंदचा म्हणजे सिंगल गाडीला गेलो.
सेकंद काटायला.
सेकंद काट्याला. मग सेकंद काट्याला बैलानं ओपनला 2 नंबर केला आणि आदत बैलाला 1 नंबर केला. आणि त्यावेळी ही गट बिनगट काढताच माग आले आणि मी दोन लंपी असून.
म्हणजे लंपी असून पण बैलानं हे केलं.
हो, राजा.
कुठला बैल, नाव काय त्याचं काय? तुमच्या इकडचं घरचं?
हा, कालच्या हिंद केसरी सरदारला आणि रोमनला शिकवलेला गुरु.
म्हणजे ते फेरे काढायच्या वेळी तुमचं हां.
फेरे बिनजोड त्यांच्या जेवढ्या झाल्या, सरदार आणि रोमनला पहिलं पहिलं गुलाल त्या राजाचा आहे. त्या अजून बी राजा आता परवा चोराडला राहिला.
नंतर मग परत पुढं?
रोमनचा पहिला गुलाल इस्लामपुरात राजाकंड आहे, राजा बाहेरनं उजवीनं.
ड्रायव्हर तुम्हीच होता?
ड्रायव्हर मीच.
आणि नंतर मग तुम्ही त्याच्या पुढं कुठली गाडी आणली मग काय?
नाही, परत त्याच्याच गाड्या ह्या राहत गेल्या. परत घरचा खोंड विजय माने यांचा तयार झाला, मोठेगावच्या सुंदरचा मुलगा.
सुंदर मुलगा.
तो राजानं शिकवला आणि पहिल्यांदा 750 गाडी नोंद झाली होती नागठाणला.
नागटांचं रामनवमीचं हां.
उपसरपंच केसरी. तिथं गट बाहेरनं काढला सीमेमधनं, तेव्हा फार्मातल्या सगळ्या गाड्या काढल्या. पहिलाच अड्डा आमचा 1 रुपयात नोंदणी केली होती. आमच्याकडे पैसे नव्हतं म्हणून 1000 वाचायसाठी आम्ही पहाटे 4ला 5ला गाडी घेऊन पहिली नोंद आहे आमची तिथं.
म्हणजे ओपन म्हणजे
8 वाजेपर्यंत नियम होता.
हा, येईल त्यांना.
1 रुपया नोंदणी.
हां.
7:30 8 वाजेपर्यंत, 7:30 8 वाजेपर्यंत आम्ही पोचलो तिथं 7लाच आणि पहिली नोंद केली गाडी. पहिली नोंद केली तीच गट चिठ्ठी बाहेरल्या कडून निघली डावी साईड. तिथं गट काढला डावीन बाहेरनं, सेमीमध्ये फायनलमध्ये 4 नंबर केला 750 गाडी. आमची सुरुवात.
आणि त्यानंतर पुढचा प्रवास
पुढं ती गाडीच राहत गेली. परत तो माणिक.
म्हणजे राजा आणि माणिक.
राजान माणिक, सरदारन राजा, राजा रोमन पळायचे.
म्हणजे भागाभागातलीच?
नाही, भाग ग्रुपच म्हणा एक.
हा, तेच की, एकच की.
हा.
म्हणजे माणिकला पण त्या राजानेच हे केलं?
राजानं शिकवलं. त्याच्यानंतर पळशी स्टेशनला बिनजोड केली आणि नागटांच्या अड्ड्यात बैलाला काहीतरी प्रॉब्लेम झाला. पळाला बैल 2 फेर आणि आतड्याला पिळा पडलेली, म्हणजे डॉक्टरांचं म्हण त्यात तो निधनच पावला.
माणिक, हा.
काय नाही, प्रयत्न केला आम्ही भरपूर.
आणि आत्ता घाटमाथ्यानंतर कुठलं काय हे झालेलं मैदान काय?
घाटमाथ्यानंतर ती हेच चोराडला राहिला, राजा नाही. हाही जोडी बाबर माचीला 2 नंबर केला, म्हणजे सामन्यात 1 नंबर आहे किंवा लाईव्ह क्लिअर नसल्यामुळे रोमनचं तोंड दिसेना.
हां.
रोमनचं तोंड आहे त्या दिवशी बी 1 नंबर, पण आपल्याला 2 दिला तरी बी आम्ही कुठली काही वादावाद नाही, 2 झाला तरी समाधान, बाहेरनच केला ते.
बाहेरनच. आणि नंतर ते झाल्यानंतर आत्ता
चोराडला राजा राहिला.
राजा आणि कोण होता?
राजा आणि रुपेश ड्रायव्हर शिरगाव यांचा तो मन्याबाई.
मान्या. म्हणजे ते मान्याचा बी त्या आधारस्तंभ म्हणून त्या ह्याच्यावर हे होता.
हा, माणिकचा.
हां, माणिक आणि इकडे मान्या होता पलीकडच्या म्हणजे त्या बाजूच्या पलीकडे.
हा. हम्म. हो.
आता मी येतो तुमच्या कुस्ती क्षेत्राकडे. कुस्ती क्षेत्राचा प्रवास सांगा, म्हणजे कुठपर्यंत हे केलंय तुम्ही, म्हणजे राज्यस्तरीय वगैरे खेळलाय का काय, कसं काय?
जुदोमधनं मी विभागापर्यंत गेलो.
म्हणजे कुस्ती, जुदो.
हा. हा, कुस्तीत ना ती जुदो आपल्याला संधी दिली तर विभागापासून काढले त्यात.
हां. विभागापर्यंत म्हणजे आपलं सांगली जिल्ह्यापर्यंत हे केलेलं आहे.
हा. हा. के
आणि सगळंच तिथनं नंतर मग परत तुम्ही बैलगाडी क्षेत्राकडे.
बैलगाडी क्षेत्राकडं.
म्हणजे फोटो पण बघितले मी मागाशी, मग ते वेगळे दादा, तर हे वेगळे.
हम्म. हो.
खूप कष्ट हे केलेले आहेत तुम्ही.
कष्ट हो.
काय सांगाल कष्टाविषयी काय? म्हणजे सगळ्यात म्हणजे बैल पळत असते, सगळं असतं, पण नियोजन पण महत्वाचं ठरतं आणि ड्रायव्हर पण महत्वाचा ठरतो या क्षेत्रात, काय सांगाल?
कष्ट म्हणजे ह्या क्षेत्रात कसं झालंय माहिती आहे का, मालकाच्या आणि ड्रायव्हरच्या बताव काय राहिलंच नाही आता.
हां.
सध्याची कंडिशन मॅनेजरवरच राहिले. म्हणजे लय जणांच्यात आमचा अजून आहे की अजून ड्रायव्हर मालक विचार करते ती किंवा ग्रुपमधले चार पोरं
कुठली गाडी कशी पळेल काय,
हा कशी पळेल, काय नियोजन होईल, त्याच्यावरच अभ्यास केला जातो. पण इतर ठिकाणी नाही. आणि सुविधा तशी राहिली नाही, म्हणजे फेऱ्याला बसवते ती, परत बंद करते ती, परत दुसरा ड्रायव्हर बोलवायचा.
म्हणजे बैल नावा रुपये येस्तोपर्यंत तुम्हाला.
ना, ज्यावेळी कपाळ टिकली लागायची त्यावेळी दुसरा बसवायचा.
हां.
आपल्यात म्हणजे जेव्हा खाली गाडी आणतोय तिची काहीतरी मापं काढायची मॅनेजराने, सांगायचं मालकाला, त्यानं कशी त्याला गाडी आणायची जमते का. पण आपली नाही, आपला जेवढा ग्रुप आहे त्या पोरांनी ही सरदार रोमन हिंद केसरी होईपर्यंत मला बसवला, यात मी त्यांचा आभार मानतो. म्हणजे शिकवल्यापासून.
शिकवल्यापासून काय मनात काय वाटतं, वाईट किती वाटतं, म्हणजे काय असं आपण त्या बैल त्या घ्यायची, म्हणजे बैल शिकवायची फाटीत बिटीत म्हणजे किंवा तासबीस हे करत असेल तर आपण त्याला एका दोरीत चालवायला शिकवायचं, काय करायचं, आणि जेव्हा तोंडापर्यंत घास येतो तोपर्यंत दुसरा, मग काय सांग.
अहो भरपूर म्हणजे हा. दुसरा कोण. मला सगळ्यात मोठा अभिमान म्हणजे एकच सांगतो की जी मी तयार केली, म्या बनवून त्याच्यावर माडी बांधली. महत्वाचा विषय, मी हिंदकेसरीची बैल म्या बारक्यापणापासून हाणून ती हिंदकेसरी केली. असं नाही की दुसऱ्यांना तयार केलेल्या बैलावर जाऊन बसलो.
असं हां.
मी मालकाने बी राखलं की ज्यावेळी गाडीला स्पीड लागायला लागले त्या टायमाला दुसऱ्या कोणाला बसवलं नाही ना ते.
तुमचं झालंय. हम्म.
त्यासनी सांगितलं बी असेल भरपूर जणांनी की बाबा बदला ड्रायव्हर.
पण मालकाचा पण तेवढा विश्वास पाहिजे.
100% तुम्ही रात्री ऐकलं ना काय म्हणले बाईटमध्ये, काय सांगितलं की आमच्या घरचा माणूस असल्यामुळे ड्रायव्हर आहे.
म्हणजे ते
100% विश्वास आहे.
मैदानात जाताना पण त्यांनी म्हणजे त्या मावशींना काकूंना वेळ नव्हता, म्हणजे झोपलेल्या, त्यामुळे त्या ह्यांनी मालकांनी स्वतःच चहा करून दिला.
हा, सरदारच्या मालकाने स्वतः चहा करून आम्हाला दिला. का तर एवढ्या गारठ्याची पोरं इथनं तिथं पात्र आम्ही टू व्हीलरवरनं गेलो दोघं, आणि तिथं इर्टिका गाडी होती जायला.
जायला.
मग इथनं आम्ही 4 वाजता गारठ्यातून पोरं नको नको चहा म्हणतो, चहा केला आपला तिने. नाही कोणाला बिन घरातले त्रास देत आपलं.
असं कधी झालंय का बाबा, म्हणजे बैल पळवलाय किंवा काय, किंवा खिशात पैसे नाहीत मग घरी यायला, असं झालंय का मग?
नाही नाही, असं नाही कधी का म्हणजे देते तेच आपली मालका. मी म्हणतो दुसरी 500 देत असली आपली गरीब असली तर 200-200 तर देते ती.
है ना, पण असं कधी झालंय का बाबा, बाय चान्स वेळ आली का आपली, अशी कधी झाले का असं?
वेळ काय तशी अशी म्हणजे खास करून नाही आली का लयशी कधी अडचण वाटली नाही. आणि का तर आमचं इथनं जाताना नियोजन तुझ्याकडं आहेत का माझ्याकडं आहेत का पैसे, असा विषय.
म्हणजे खिशात नसलं तरी आपले मित्र हे करतात.
हा, नसले तर आता चोराडला बैल न्यायचा होता तर इकडे थोडी अडचण आली, तो बैल मेल्यामुळं पैसे थोडं नव्हतं किंवा काय नव्हतं, तर ते नाही होय म्हणले.
हां.
मी म्हणलं बाबा माझी गाडी आहे, भाडं देऊ नको किंवा दे ती काय तर होईल, पण गाडी राहिली नशिबान भाडं मिळालं सगळं असं.
आणि आता बाकीच्यांना तुम्ही काय सल्ला द्याल का बाबा, जे म्हणजे मैदानात नवीन नवीन ड्रायव्हर हे करतायत, गाडी आणतात, त्यांना काय सल्ला द्याल काय?
ड्रायव्हर का गाडी आता म्हणजे नवीन सल्ला म्हणजे काय आहे, जो मालक आपल्याला मानतो तिचीच गाडी हाणतो आणि जो कडपातूर आपल्याला बसवेल
म्हणजे तयार होण्यापासून शेवट म्हणजे ना हे होतोपर्यंत.
शेवटपर्यंत. पलटी मला ड्रायव्हरची गाडीच हाण नका ना, बंद करा. माझ्या विषय झाले मी बंद करून टाकलो.
म्हणजे काय झालेलं नक्की तेव्हा?
गुलाल पहिलं 2-3 घेऊन दिलं, स्पीड वाढलं चांगल्या रूपात, चांगला पैरा असेल त्या दिवशी दुसऱ्याला बोलवायचं. तशाला मी तोंडावर बी उत्तर दिलेले आहेत.
गाडीवर बसल्यावर धाकधूक काय असते आपल्या म्हणजे तुमच्या, की बाबा म्हणजे पडला बिडला दुखापत वगैरे झाली का काय का आधी?
झाले.
म्हणजे कुठं कुठं काय काय?
मोठा किस्सा झाला लग्न झाल्या झाल्या गावातच इथं.
लग्न झालं किती महिन्यांनी झालं ते पण सांगा.
लग्न झाल्यावर एक 2 महिने जातच जात, 2-3 महिन्यातच.
मग काय झालेलं?
इथं गावात वासरे काय आली होती तर मग तिथं बसलो होतो वासरांच्या पाशी. आमच्या गावातली एक गाडी खोंडा झोपून आला आणि ते म्हणला चल फेरा द्यायचा, त्याचा तो बसला होता आणि आम्ही बघाय म्हणून गेलो, ते उतरला मला बसवलं.
फेरायला. हां.
मला बसवलं, गाडी डांबरी सोडली, गाडीला स्पीड लागला आणि बैल बाहेर जाणार होता, बैलानं डायरेक्ट गरकी मारली.
डायरेक्ट.
डायरेक्ट गरकी डांबरी करायला चालू होता, डायरेक्ट गरकी मारली ती बुलडोजर कशी मारली. पण मी त्या टायमाला गाडी बुलडोजरवर जाते म्हणजे उडी मारली होती, पण इथनं तेवढासा सालट्यात गेलो दोन्ही हात.
आणि त्यानंतर तेवढंच एकच.
असं पडलोय की भरपूर ठिकाण पडायच प्रसंगी तिथे. आता कालच्याच फायनल पळाल्यावर इथनं चांगलं अंतर माझ्या खांद्यावर बैल होता, झोपून ह्यात रुतत होतं आणि बैलाच मुंडकं येत होतं छकड्यात अडकलं, म्हणजे परवा पुसेगाव.
परवा पुसेगावला.
पण निसटलं, काय नाही, कुठली दुखापत नाही झाली.
म्हणजे एक सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद होता.
आशीर्वाद 100% होता. मला काय म्हणजे ज्या टायमाला अडकलो, जाम अडकलो होतो. आता निष्ठल ह्या स्पीडला असं वाटत नव्हतं, काहीतरी लागल्याशिवाय निष्ठल असं वाटत नव्हतं, पण सुटलं ते.
घरातल्यांना विरोध होतो का हो कधी, बाबा जाऊ नको मैदानावर आता, असं होतं का कधी?
100% विरोध आहेच. चलते येऊन घरी सांगते ते, ते आपल्याला काय नको आहे असलं. मग पडलं
मग आता कालच चुलत्यांचा परवा दिवशीच फोन आला असेल काय मग?
नाही आले पाय पडलं, ते काय आनंदच झाला शेवट. नाही ऐकत म्हणल्यावर काही इलाज नाही म्हणते शेवट, पण केलं तर ती कडाल तर गेलं. महत्वाचा विषय काय, विरोधात जाऊन हा पोझिशनला गेलो, चार लोक भेटाय आली किंवा एक चार बॅनर लागली किंवा झालं ती ओरिजिनल झालं, एवढाच विषय.
हा, विरोधात जाऊन बाबा मी ह्या पोझिशनला हे. आता अख्ख्या पंचक्रोशींना अख्ख्या महाराष्ट्रात नाव झालंय.
ना.
म्हणजे बारीक ड्रायव्हर कोण होतं ते माहितीच नव्हतं.
ही माहितीच नव्हतं आम्हाला. तिथं काय म्हणजे आता पुसेगावात तरी आम्हाला काय कोण कुठली वासरं कशाला आलीत काय नव्हतंच, कोणच नव्हतं आमच्याकडे.
आणि विशेष म्हणजे वासरं पण दुसरी होती.
दोषी होती
म्हणजे कुणाला वाटलं पण नव्हतं की बाबा ही जोडी एक न.
नवचर्चितच म्हणणं लागेल हो. आता काय चर्चेत जोडी नव्हती ना. इथनं मागे जे युट्यूबचे आम्ही कमेंट आपले बघत होतो तर काय लोकांच्या जे हे बैल ते बैल चाललं होतं आपलं प्रत्येकाचं. बरं आपले त्या रेसला नाही, त्यामुळे आपण कशाला म्हणा किंवा उद्याचं काय म्हणजे भविष्यात आपण उद्याच तर काय सांगू की पुढच्या वर्षी आम्ही असं काय नाही.
तेच की.
उद्या भविष्यात नवीन चेहरा यावा आमची बी अपेक्षा आहे. मीच असं नको, नवीन एखाद्या पोराला संधी मिळावी, नाव व्हावं.
नवीन. वडिलांचं कसं काय सपोर्ट राहतोय काय, वडिलांचा घरच्यांचा म्हणा किंवा काय?
वडिलांचं काय नसतं लय टेन्शन, गेला आला जरी काय जरा वाईट लागलं काय, पण आईचं थोडं काव असतो. वडील लयशी नाही नाहीत काय म्हणे, कारण त्याच नाद होता. तिने पाळली पण शेतीची बैल, पण शेतीचा बैल एक नंबरचा पाळला होता, तेव्हा गावात बैल लागत नव्हता, असं बैल पाळला चांगला शेतीला.
आणि काकूंचं कसं काय असतंय तुम्हाला काय म्हणजे बोलणं वगैरे फोन वगैरे म्हणजे मैदानात म्हणजे बाबा गटपास झाला इकडं बघितलं लाईव्ह झालं की हाय काय असं काय?
मैदान हा हे मंडळी घरात असली तर बघते लाईव्ह सांगते आपण.
मग तेच की पण फोन फोन होत असेल की नीट गाडी आणा किंवा काय काळजी घ्या स्वतःची.
हा, नाही सांग हा काळजी घ्या सकाळ सांगते.
धन्यवाद बारीक ड्रायव्हर तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.